माजी मंत्री Yashomati Thakur चांगल्या संतापल्याचं पाहायला मिळालं. पुण्यात नाकाबंदी दरम्यान पोलिसांनी त्यांची गाडी तपासली आणि त्या चांगल्या संतापल्या. भाजपच्या नेत्यांना पोलीस अडवता का अडवतात का असा सवाल त्यांनी पोलिसांना केला. त्याचबरोबर काँग्रेस जिंकून असल्यामुळे काँग्रेस जिंकत असल्यामुळे भाजपाशी कारस्थानं करत असल्याचा आरोपही त्यांनी केलेला आहे. काहीही करा, जिंकणार तर धंगेकरच असंही त्या यावेळी म्हणाल्या.
घ्या घ्या करा. हे फक्त मी काँग्रेसची आमदार आहे म्हणून माझं चेकिंग सुरू आहे. इथे बीजेपी वाल्यांचे पैसे पण चेक करा तुम्ही. एवढ्या मोठ्या प्रमाणात पैसे वाटप होतात आहे. तुम्हाला आमदाराची गाडी दिसली आणि काँग्रेसचा आमदार आहे म्हणून तुम्ही चेकअप करताय. काय गैरसमज? दुसऱ्या आमदाराची गाडी चेकअप होते का? वा वा.
एकीकडे आम्ही काँग्रेसचे आमदार आहोत, इथले निरीक्षक आहोत, म्हणून आमच्यावर अशी दडपशाही आणि चेकिंग वगैरे सगळं अपमानास्पद वाटण्यासारखं, आणि दुसरीकडे सरस बीजेपीवाले काय करताहेत पुण्यामध्ये हे आपल्याला सगळ्यांना माहिती आहे. सरस पैसे वाटप तिथे, तिथं ते पोलिसांना दिसत नाही, इलेक्शन कमिशनना दिसत नाही. तुम्हाला काय करायचंय करा, पण येणार तर रवींद्र धंगेकरच खासदार होणार पुण्याचे.